मुंबई उपनगर जिल्ह्याच्या चारही लोकसभा मतदारसंघांमध्ये निवडणूक प्रक्रिया जाहीर झालेली आहे. 26 एप्रिल 2024 रोजी आपल्याकडे गॅझेट नोटिफिकेशन होऊन सगळ्यांना कल्पना आहे की मतदार यादीच्या, ज्याला आपण कंटिन्युअस अपडेशन म्हणतो, त्याचं काम सुरूच आहे. आपल्याकडे 80 एवढी मतदान केंद्र आहेत आणि आपल्याकडे मतदारांची संख्या जर म्हणाल तर ती 74,07,879 इतकी आहे. त्यापैकी 39,82,590 हे पुरुष मतदार आहेत, 958 आपले दिव्यांग मतदार आहेत आणि 98,174 आपले 85 पेक्षा जास्त वय ज्यांचं मतदार यादीत नोंदवलं आहे. आणि व्यापक प्रसिद्धीसाठी सांगतो की मतदार यादीमध्ये जे दिव्यांग मतदार आहेत त्यांच्यापैकी ज्या मतदारांकडे अपंगत्वाचं सक्षम प्राधिकाऱ्यानं 40% पेक्षा जास्त अपंगत्व असल्याचं असे दोन पर्याय असल्याची कल्पना दिलेली आहे आणि त्या पर्यायापैकी मतदारांनी जे पर्याय निवडला, मतदारांनी होम वोटिंगचा पर्याय निवडलेला आहे, त्यांना फॉर्म 12D जे आहे ते पुरवण्यात आले. ते फॉर्म 12D भरून आल्यानंतर अशा त्यानंतर आपल्याला याची कल्पना आहे की मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय पातळीपेक्षा किंवा राज्य पातळीवर जी मतदानाची टक्केवारी असते त्या टक्केवारीपेक्षा आपलं मतदान कमी असतं आणि ह्यावेळी आपण राष्ट्रीय पातळीवर जे मतदान होईल तेवढी सरासरी मतदान गाठण्याच्या दृष्टीनं काही विशेष उपाययोजना आपल्या जिल्ह्यामध्ये करण्याचं आम्ही निश्चित केलं आणि त्याचं नियोजन केलेलं आहे. त्याच्याबद्दल मी आपल्याला थोडक्यात माहिती देऊ इच्छितो. किंवा दिव्यांगत्वामुळे मतदान केंद्रावर येऊन मतदान करू शकणार नाही त्यांना घरी मतदान करण्याची सुविधा देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मतदानाच्या दिवशी काही दिव्यांग मतदार ज्यांना मतदान केंद्रावर येऊन मतदान करायचं त्यांच्यासाठी विशिष्ट किंवा विशेष वाहतूक व्यवस्था जी आहे त्या मतदार सहाय्यता केंद्रावर जे आमचे कर्मचारी आणि जे स्वयंसेवक असणार आहेत त्यांचाही समावेश केलेला आहे. म्हणजे समजा पिवळ्या कलरचं जर कुठलं मतदान केंद्र असेल तर त्याचं वोटर असिस्टन्स बूथ जे आहे की याला कुठल्या केंद्रावर पाठवायचं, अशा पद्धतीचं एक नियोजन जे आहे ते सीआयच्या राजेंद्रनगर बोरिवली येथील गोडाऊनमध्ये. आता ही जी इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन्स आहेत ही त्या त्या विधानसभा मतदारसंघाच्या मतदान केंद्रांच्या संख्येवर आधारित प्रमाणामध्ये आपल्याला वाटप करायची. त्यासाठीचं जे रँडमायझेशन आहे त्याचं काम सध्या सुरू आहे बोरिवलीमध्ये आणि ते काम पुढच्या 2-3 दिवसांमध्ये संपेल. म्हणजे प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन्स ही पोचतील. हे फर्स्ट लेवल रँडमायझेशन झालं. दुसरी प्रक्रिया त्यांच्या पातळीवर ज्या दोन प्रक्रिया होणार आहेत त्यातली एक प्रक्रिया असणार आहे मशीन कमिशनिंग. पत्रिका निश्चित होते, त्यानंतर आपल्याला इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन तयार करण्याचं प्रिपरेशनचं काम करावं लागतं. ते काम हे त्या त्या विधानसभा मतदारसंघामध्ये होईल आणि त्याच्या तारखा उमेदवारांना आपल्याला त्या त्यावेळी त्या त्या विधानसभा मतदारसंघातून कळवल्या जातील. ही दुसरी प्रक्रिया झाली. तर तिथं मतदाराला त्रास होईल.
नाही सर, चुकून वोटिंग सर नाही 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 तर ते मध्यंतरी कसा आपल्याकडून म्हणजे आला होता आकडे की 1%पेक्षा जास्त लोकांनी आतापर्यंत रिझर्व, आता 15 दिवसापूर्वीच असेल तर तो हा आकडा एकूण मतदारांच्या 1% देखील नव्हता. काय म्हणजे आपण पोहोचू शकत नाहीये की काय नेमकं?
मी आपल्याला सांगतो त्यासाठी.